तू माझी बायको आहे, तो मला धीर पे दे पाहिजे, आधार दे पाहिजे. जिथं मी कमी पडेल तिथं तू उभा राहाय पाहिजे. पण तू ए, शुभ दीपावली मित्रांनो, सगळ्यांना माझ्याकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पण काय आमच्यात निसता बाई बाजार आणून ठेवलाय, पण करायलाच माणूस नाही हो. करायचं काय सांगा. सगळा बाजार आहे बघा, काजू बदाम सकट मनुक फिनुक सगळं आणलंय. साखर आहे ती डाळ आता पाठीत ओतली आहे. बाय मला काय शेतीतल्या कामानं जुळना. बघा म्हणते तुमची तुम्ही काय सण साजरा करायचा ते करा आणि कसा करायचा तसा करा. झालं आता म्हटलं आपले आपणच सण साजरा करायचा.
होय, तुम्ही करणार आहे सगळं करताय तुम्ही मनानं, काय करायचं काय का नाही बहिणीनं, त्यांना काय न्याट आहे खावा.
बाय मला काय सांगायचं नाही. नाही नाही आम्हाला नाही हो, तुम्हाला नेट लागतंय.
एखादं म्हणलं असतं मी घरातलं कर, तू घरातलं करते या तर मी बाहेरलं करतो म्हणलं का तसं? होय
हे बघा कसं आहे, एका जीवाट्यानं दोघांनी दुईकुंड ती काम केलं त्यावेळेस ती झालं. ही जर घरात करत बसली असती तर हिला कानोल्याला बी दोन माणसं लागते ती, लाडूला तर हिला इकलीचं बजेट नाही. बाकीच्या आता कुठल्या वस्तू चिवड्याला काही माणसं लागत नाही, ती त्यानं सगळे एक एक वस्तू तोडून टाकून त्याला कालवलं तर होऊन जातं. पण बाकीच्या लईला दोन माणसं लागते ती. आणि तिकडे मका भरायची उपनाची म्हणलं तरी पण दोन लागते ती. तर आपल्या पोल लेकरांनी बाजार आणलाय आणि खास हे बघा ह्या तेलाच्या बाटलीवर ही पाटी आणली आहे.
भेटली
माझ्या कळतेपणापासून मी दिवाळीचा बाजार करतोय, पण कसा कधी आपण असं एकावर एक फ्री किंवा काय तसल्या वस्तू कधी आणल्या नाही. त्या जेवढं लागतंय आपल्या गरिबीत आपण जे सण करून खातो तेवढ्या वस्तू आणत होतो बघा.
आणलंय बघा, झालंय ही तर तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. मगाशी फोन आलता दादूचा उंकूचा की मामांनी दोन्ही मग मी कपडे घेतली ती सँडल घेतली आणि जशी आम्हाला कपडे पाहिजे होते तशी घेतली ती. आम्ही आज लय खुश आहे, लय आनंदात आहे. मम्मी तू कवा येते, तू तेवढी ये, तुझीच तेवढी कमी आहे हे तर सगळी आहे आम्ही, तू नाही पप्पा नाही तर तुम्ही दोघं पण या. त्यांना म्हणलं उद्या लक्ष्मीपूजन आहे, लक्ष्मीपूजन झालं की बाबांना येते म्हणलं, तुम्ही तोपर्यंत मामा आजीत आजोबा आनंदी राहावा म्हणलं, आहे का नाही? तर आता जायचं बघा पंढरीला. तर आता पंढरीला काय आहे म्हणसाल तुम्ही, काय आणायचं आहे पंढरीला जाऊन शिना?
अहो सणासुदीचं इथून रुक्माईचं दर्शन घेतलेलं लय चांगलं असतं, म्हणून फिरवून आणायचं हो हिला.
आ होय, इथले इथं पांडुरंग आहे तर पण दर्शनाला कधी नेलं नाही, नुसतं मोठं तोंड करून सणासुदीचं बोलत्यात. असं सुद्धा आहे बहिणीनं पहिली आंघोळ, पण या मुखातनं चांगलं शब्द काय येणार नाही तर चांगलं बोलणार नाही तर फक्त माणूस टेन्शन मध्ये असतं तेवढं म्हणणार काय ग काय झालंय, पण त्याच्या मागं काय कारण आहे ह्यांना कळत नाही. बोलायचं तेवढं येतं सणासुदी.
काय बोलली तू आता?
हम्म सकाळी काय झालं पुन्हा जावा, लय छान आहे तुम्ही.
कुणास ठाऊक.
बहिणीनं बघा ही सात किलो डाळ आहे. आता म्हणजे जरा ऊन द्यावं लागतंय डाळीला, ऊन देऊन शिना आणायची चिकीतनं दळून शिना, आणि दळून दोन किलोचं बनवायचं तर बेसनचं लाडू आणि बुंदीचं बघायचं शहरानं किती मुपून, शहरानंच आम्ही मुपतो असं वजनावर काय नाही.
जर त्या वर्षी आडशिरीचा आपण बुंदीचा लाडू बनवतो, त्या आडशिरीचा लाडू अक्षरशः संपत नाही तर पण बनवायचं कसं आहे, कोणाला फराळाचं आपल्या चार ताट द्यावं लागलं म्हणजे तर
हम्म फराळीचं कोण आलं गेलं वाढावं लागतं, पै पाहुण्याला चार ताटं द्यावं लागते ती. सणसूद कशाला म्हणते ती, आपलं त्यांना त्यांचं आपल्याला आल्यावर सगळ्याला फराळायला बोलवावं लागतं. लिकी बाळा येते त्या त्यांना बोलावं लागतं, भाची असू द्या कोणी कोणी पण असतं की त्यांना बोलावंच लागतं. आणि दिवाळीचा सण मग हे खरं हीच बरं काय, एकामेकाच्या जाणं, एकामेकाला सुखदुःख विचारून आनंदानं राहणं बोलणं, याला तर सण ही म्हणते ती, आहे का नाही? आव
खोटं बोलत नाही. लेखानी बाजार यावाय भरलाय, काय असेल ही लेकरांनी केलं.
ह्यांना सणासुदीचं आलंय गुर बहिणीनं.
मला घोरं नाही, मी घोरा आणणार आहे आता.
हा
जेव्हा माल पाणी टाकून येईल तेव्हा घोरं येईल,
वय वय सणासुदीचं माल पाणी टाकून येत आहे.
येणार आहे. बास तो वैताग आणलाय.
मला वैताग आलाय तुमचा, मला वैताग आलाय.
हा मग मी माल पाणी टाकणारच ना, मग तुला वैताग येत नाही.
माल पाणी टाकताया हा ग बसाव ग.
ज्या दिवशी नसेल टाकत त्या दिवशी तुला लय माझा वैताग येतोय ना.
मग नॅट पडतं ना, गुरांचं बघायचं, घरातलं बघायचं, शिर्डी येली तिचं बघायचं, कोंबड्या करड शिरड, रानात अजून जायचं वैरणा, काय करू मलाच कळणार. सगळे कामाचे तिथं पडले ती या. मग माणूस झिटून बोलत.
मला म्हणती मका तुमची तुम्ही भरा, मी घरातलं बघते. घरातलं हिला इथलीला काय व्हायचं, कुठले बी असू दे, यातली वस्तू बनवाय दोन माणसं हिला लागते ती हिच्या सकट.
वय दोन माणसं तुम्ही का बसावं का लय तोंड चालू केलं मग काय करणार सणासुदीचं.
हा आणि तिथं मका भराय बी मला एक सोडून दोन माणसं लागते, एखादं पोतं धरलं तर एक वतायला लागतंय ना, कसं असं घरातलं.
ती पंढरपूरला जायचं म्हणून शिना कशी कुरळी काढली लगे आता.
पंढरपूरला तुला मी नाही म्हणतो नाही, तुझं पाठ करणार की हाय असं राहू दे, ती डाळ बी आज वाळू घालू नको, आल्या वाळू घालू उरक पाठ करणार तुला निघतो. आणि मी तर काल हिला म्हणतो होतो दोन हजार रुपये दुधाचा रतीचे पैसे आले तर तू घे, तुला कसली साडी आणायची तसली आणि मोहत आणून घे पंढरपूरून, तर नाही म्हणली.
होय तुम्हाला दाखवते बहिणीनं, मला कोण साडी आणतंय कोण नाही. आणि ह्या सणासुदीचं खरंच मी तुम्हाला दाखवणार आहे. काय आजपर्यंत ह्यांचं सगळं काय असेल ते झाकून नेलंय मी, कधी म्हणलं नाही कोणत्या सणाला मला ह्यांनी साडी घेतली.
हे बघा झाकून न्यायचा काय विषय नाही, माझ्या ह्यानं परिस्थितीनं हिला मी शंभरचे आणून द्या, दोनशे आणून द्या, तीनशे आणून द्या, मी म्हणत नाही हजाराची घेतली बाराशेची, पण माझ्या परिस्थितीने जेवढे किमतीची हिला मी साडी दिली ती माझ्या जीवानं आणि प्रेमाने दिली, पण तिनं मोल करायला पाहिजे होतं, तिचं मोल केलं नाही.
सणाला घेता मला तुमच्या खरं सांगा गडे आता.
हा सण राहू दे, सणाला माझ्या पैसेच पैसे नाही, ते पोरांनी त्यांची ती डब्यात चिल्लर हे साठवली ती आणलंय, आणि मी कुठल्या सणाला घेऊ तुला?
हा एवढं इवळून बसू नका, एवढं इवळू नका.
मी एवढंच नाही, मी तुला रेट सांगतोय, मी प्रेमानं जीवा पाड मला जी वस्तू आवडली ती मी तुला दोन वेळा आणून दिली, तेव्हा काही सण नव्हता.
तर लय माझ्यावर उपकारच केला तर.
हा अरे हे असं बोलल्यावर काय आणून द्यायचं आहे हो?
नात्यात गोडवा वाढाय सोडून इथं लागलं खटकायला.
मला बाया राग एकाच म्हणते तर नुसतं बोलली तर मला खेकच त्यात रानात चिकटून बोलच नाही उईस माणसाला जे
नाही खरं ऐकणार आहे ते, बोलायचा विषय शिवाय नाही. कसं आहे, तुला काम होत नाही ते, आणि मी एकला काय रानात आडवा पडू का?
आई अयो काम होत नाही ती म्हणताय, जिबीला हाड आहे का तुमच्या?
हा,
काम होत नाही म्हणताय.
आज तुझ्या जिभेला हाड असलं तर माझ्या बी आहे ना, तुझ्या नसल्यावर माझ्या तर कुठं आणू?
ग बसा, सण सुद्धा आहे, गपचूप बसायचं, पुढे बोलायचं ग बसा.
हिनं माझं रातच्यापासून डोकं हलवलंय. मी तर हिला म्हणलं होतं उद्या आपलं जायचं, माझ्या परिस्थितीनं जी हिला कलर आवडेल ती एक हजार रुपयेपर्यंत आपली बऱ्यापैकी साडी घ्यायची आणि सणासुदीची हिला गिफ्ट द्यायचं.
नको मला साडी नको काय नको.
कारण कसं आहे, नवरा बायको या नात्यात प्रेमाने दिलेली वस्तू जीवापाड म्हणून जगतो. पण इथं नवरा बायको या नात्यात असं आहे की नवऱ्यानं जर एखाद्या बायकोला गिफ्ट दिलं ना तर तिची तुलना होती, कितीच आहे, किती पैसे गेलं, आणून आणली, असली आणली, पण म्हणली का नवऱ्यानं प्रेमानं आणली असू द्या.
मी म्हणलं का तुम्हाला अयो किती कुठल्या कुठं चालले तुम्ही? ह्यांना एका शब्दाने म्हणले नाही की तुम्ही एवढे पैसे दिलं, असली हलकी आणली. मी उलट आनंदानं ती साडी नेसली, किती वेळा तर नेसली. का हो तुम्ही असा अन्याय करताय माझ्यावर?
कुठं मी अन्याय केला? आताच तुझी इष्ट म्हणली मागा.
काय म्हणली
हा, सणासुदीला कधी साड्या घेतल्या आणि घेतल्या तरी ही कसले आणलेले.
मग? खरं सांगायचं तुम्हाला तर असते ती का मला तर असते ती का? कपडे असते ती का दोघाला तर?
अगं ऐकून घे, मी मा हो माझ्या कळत्यापणापासून मी सणाला मला कपडे असावते कधी माझ्या स्वप्नात बी आलं नाही, मी ती इच्छा बाळगली नाही. माझ्या दोन लेकराला किंवा तुला एखादी हलकी पाय दोनशे रुपयाची असू दे, दररोज वापरायची साडी असू दे, पण सणाला नवी तशी झाली ना हेच माझ्याकरता लय होतंय. पण आज दोन वर्ष झालं आपल्या मागं काय लागलं हे तुला माहित आहे. गेल्या वर्षी वाट्यानं रान केलं, घरची मका झोपली, सगळं आपलं वाया गेलं. या वर्षी बी आपल्या घरातलं सगळं तसं झालं, शेतात तसं झालं. करायचं कसं?
हाय की मी तुमच्या संग हाय.
हाय अगं तू माझी बायको आहे, तो मला धीर पे दे पाहिजे, आधार दे पाहिजे. जिथं मी कमी पडेल तिथं तू उभा राहाय पाहिजे, पण तू काय करते? नको आपल्याला रान टाका इकडून.
का हो असं बोलताय?
हा, रातच्यापासून माझं डोकं उलट चालायला लागलंय, सहज चाललं नाही.
का अन्याय करताय?